कोल्हापूर जिल्ह्यातील तंत्रशिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शासकीय तंत्रनिकेतनच्या डिप्लोमा अभ्यासक्रमांच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आहे. तब्बल सहा हजार जागांसाठी अडतीस महाविद्यालयांमध्ये ही प्रक्रिया राबवली जात आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शासकीय आणि खाजगी तंत्रनिकेतन महाविद्यालयांमध्ये डिप्लोमा अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी ऑनलाईन प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. जिल्ह्यातील अडतीस महाविद्यालयांमध्ये एकूण सुमारे सहा हजार जागांवर प्रथम वर्ष डिप्लोमा प्रवेशासाठी ही प्रक्रिया राबवली जाते. वीस मे ते सोळा जून या कालावधीत विद्यार्थी ऑनलाईन अर्ज दाखल करू शकतात. या दरम्यानच अर्जांची कागदपत्र पडताळणी आणि अर्ज निश्चित करण्याची प्रक्रियाही पूर्ण केली जाणार आहे. त्यानंतर अठरा जून रोजी तात्पुरती गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल. एकोणीस ते एकवीस जून या कालावधीत तक्रारी व हरकती सादर करण्यासाठी मुदत दिली जाईल. अंतिम गुणवत्ता यादी तेवीस जून रोजी प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर प्रवेश फेऱ्यांना सुरुवात होईल. शासकीय पॉलिटेक्निक कोल्हापूरमध्ये एकूण सहाशे तीस प्रवेश क्षमता आहे. येथे सात डिप्लोमा अभ्यासक्रम उपलब्ध आहेत, ज्यामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी, यांत्रिकी, विद्युत, औद्योगिक इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रॉनिक्स व दूरसंचार, माहिती तंत्रज्ञान आणि धातुशास्त्र यांचा समावेश असल्याची माहिती जिल्हा नोडल अधिकारी आणि प्राचार्य डॉक्टर नितीन सोनजे यांनी दिली. ही संपूर्ण प्रवेश प्रक्रिया प्रवेश समिती समन्वयक शीतल खोत, सहसमन्वयक प्रशांत गवारी, सदस्य सुप्रिया रोटे, शैलजा संगपाळ आणि विजय माणगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी निर्धारित वेळेत अर्ज सादर करून आपले शैक्षणिक भविष्य घडवण्याची ही सुवर्णसंधी गमावू नये.